नमस्कार, मी Prashant Kadam. Raj Thackeray आणि त्यांच्या निवडणूक लढण्याबद्दलच्या भूमिका, त्यातले संभ्रम याच्याबद्दल महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासाचा आलेख मांडायचा झाला तर त्याच्यामध्ये एक स्वतंत्र पान शिल्लक ठेवावं लागेल. इतक्या वेळा या निवडणुका लढण्याबद्दलचा संभ्रम महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. काल सुद्धा हेच चित्र दिसलं. खरं तर इतक्या उघडपणे दिल्लीमध्ये जाऊन अमित शहांना भेटल्यानंतर Raj Thackeray यावेळी भाजपसोबत असणार याच्याबद्दल कुणाच्याही मनामध्ये फारशी शंका नव्हती. प्रश्न फक्त हा होता की भाजपसोबतचं त्यांचं हे असोसिएशन नेमकं कुठल्या स्वरूपामध्ये असणार आहे आणि त्याचं उत्तर काल मिळालं. राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा हा शब्द वापरला, पण तो पाठिंबा देताना त्यांचं जे विधान होतं ते खूप इंटरेस्टिंग होतं. ते काय होतं तर ते असं म्हणाले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि NCP परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे. म्हणजे थेट महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत आहे असं एक वाक्य Raj Thackeray म्हणू शकले असते, पण तसं न करता त्याच्यामध्ये त्यांनी परंतु आणि फक्त ऍड केलेला आहे. त्याचा नेमका काय अर्थ होतो तर थेट महायुतीला पाठिंबा असं जाहीर न करता राज ठाकरेंनी हे जे परंतु वापरलेलं आहे याचा अर्थ हा होतो की हा महायुतीतले जे इतर पक्ष आहेत त्यांच्यावरती टीका करण्याचा एक अधिकार भविष्यातला राज ठाकरेंनी कायम ठेवलेला आहे. सोबतच हा पाठिंबा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाला आहे, थेट भाजपला असं ते म्हणालेले नाहीयेत. उद्या कदाचित भाजपच्या ध्येय धोरणांवरती टीका करताना मी त्यावेळी मोदींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून हा पाठिंबा दिला होता असं देखील Raj Thackeray म्हणू शकतील. आणि त्यामुळं हा बिनशर्त पाठिंबा जो आहे याच्यामध्ये हे असे काही परंतु आणि फक्त मधले अर्थ जे आहेत ते दडलेले आहेत. सोबतच विधानसभेच्या तयारीला लागा, म्हणजे निवडणूक लोकसभेची आहे आणि त्यावेळी कार्यकर्त्यांना त्यांनी विधानसभेच्या तयारीला लागा असं सांगितलेलं आहे. एकतर कालच्या संपूर्ण भाषणामध्ये त्यांनी जी टप्प्याटप्प्यानं मांडणी केली त्या टप्प्यामध्ये एकतर सुरुवातीला त्यांनी ही गोष्ट स्पष्ट केली की शिवसेना म्हणजे शिंदेंची जी शिवसेना आहे ती आपण चालवायला घेणार, त्याचे प्रमुख होणार, याच्याबद्दलच्या सगळ्या बातम्या किंवा त्या ज्या थिअरीज होत्या त्या पूर्णपणे बोगस होत्या. आपण असं कधीही करणार नाही, पक्ष फोडून कुठला आपण हे करणार नाही. जे आपण पक्ष चालवायला घेतलेला आहे, जे अपत्य आपण निर्माण केलेलं आहे त्याचंच पालकत्व आपण घेणार हे त्यांनी सांगितलं. एक प्रकारे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो पायंडा पडलेला आहे की पक्ष फोडून तो स्वतःच्या ताब्यात घ्यायचा, त्याच्याबद्दल टीका करण्याचं स्वातंत्र्य राज ठाकरेंनी कायम ठेवलेलं आहे. आणि त्यामुळं एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, यांचं जे राजकारण आहे त्याच्यापासून आपण वेगळे आहोत किंवा त्यांच्यावरती पुन्हा भविष्यात टीका करण्याचा जो अधिकार आहे तो Raj ठाकरेंनी कायम ठेवलेला आहे.
कालच्या संपूर्ण भाषणामध्ये त्यांनी जी टप्प्याटप्प्यानं मांडणी केली त्याच्यातनं एक 2-3 गोष्टी नकळतपणे उघड झालेल्या आहेत. Raj Thackeray यावेळी लोकसभेची कुठलीही निवडणूक लढणार नाहीयेत हे जरी स्पष्ट झालेलं असलं तरी त्याच्या पलीकडे जाऊन 2-3 गोष्टी काय इंटरेस्टिंग आपल्याला कळाल्या कालच्या भाषणातून. एकतर गेल्या 1 ते 1.5 वर्षांपासून राज ठाकरेंना सोबत येण्यासाठी एकनाथ शिंदे हे प्रयत्न करत होते, सोबतच देवेंद्र फडणवीस प्रयत्न करत होते, आपण एकत्रित येऊन काहीतरी केलं पाहिजे अशी विनवणी करत होते. आणि त्यामुळं एक स्पष्ट दिसतंय की महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे, त्याच्यानंतर अजित पवार या तिघांना म्हणजे एकत्रितपणे सोबत घेऊन सुद्धा भाजपला म्हणजे त्यांची पूर्ण राजकीय भूक जी आहे ती थांबलेली नाहीये. याच्या व्यतिरिक्त Raj Thackeray पण हवे आहेत आणि त्याच्यासाठी गेल्या 1.5 वर्षांपासून प्रयत्न चालू होते, हे राज ठाकरेंच्याच भाषणातून उघड झालं. मग हे जे काही निगोशिएशन आहे ते नेमकं काय आहे, काय ऑफर आहे हे समजून घेण्यासाठी Raj Thackeray अमित शहांच्याकडे गेलेले होते आणि त्यांना भेटल्यानंतर सुद्धा परत जागा वाटपाची सुद्धा बोलणी झाली. म्हणजे आत्ता जरी Raj Thackeray म्हणत असले की आपण लोकसभेची निवडणूक लढणार नाही तरी ती निवडणूक लढवावी का याच्याबद्दल चर्चा मात्र त्यांनी नक्कीच महायुतीच्या या सगळ्या नेत्यांच्या सोबत केली. कारण कालच्या भाषणामध्ये त्यांनी हे सांगितलं की निवडणूक चिन्ह लढण्याची सुद्धा म्हणजे त्यांच्या निवडणूक चिन्हावर लढण्याची सुद्धा आपल्याला ऑफर होती, पण आपण ती घेणार नाही. म्हणजे भाजपनं आपल्या तिकिटावरती कमळावरती राज ठाकरेंचे उमेदवार उभे करण्याची ऑफर त्यांना दिलेली होती, हे कालच्या भाषणातून स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं ही एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणावी लागेल की या लेवलपर्यंत भाजप आलेलं होतं की राज ठाकरेंच्या उमेदवारांनी आपल्या कमळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवावी. आता साहजिक आहे की भाजपसोबत जाताना किंवा नरेंद्र मोदींच्या सोबत जाताना एक राजकीय त्याची एक क्लॅरिफिकेशन राज ठाकरेंना तयार करायचं होतं आणि त्याची त्यांनी अगदी टप्प्याटप्प्यानं मांडणी केली. सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न अर्थातच त्या लावरे तो व्हिडिओवरती निर्माण होणार, त्याच्या पाठीमागची भूमिका त्यांनी सांगितली की आपण ज्यावेळी एखाद्याला विरोध करतो तेव्हा तो टोकाचा असतो, एखाद्याचं समर्थन करतो, एखाद्यावरती प्रेम करतो तेव्हा देखील ते टोकाचं असतं, हे त्यांनी सांगितलं. आणि त्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा देशामध्ये आपणच नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत अशी भूमिका मांडली होती, हे सुद्धा त्यांनी सांगितलं. अर्थात मोदींच्या बद्दल त्यांचं जे हे प्रेम आहे, म्हणजे हे लव्ह अँड हेट रिलेशनशिप जे आहे ते कभी हा कभी ना चित्रपटासारखं आहे. आणि 2011 पासून 2024 गेल्या 13 वर्षामध्ये ते अनेकदा बदललेलं आहे. म्हणजे ही गोष्ट खरी आहे, ऑगस्ट 2011 मध्ये Raj Thackeray गुजरातला गेलेले होते आणि त्यावेळी त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हायला पाहिजेत ही मागणी केलेली होती. पण त्याच्यानंतर 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला माहिती आहे की नितीन गडकरी खूप प्रयत्न करत होते की राज ठाकरेंनी सोबत राहावं म्हणून, पण त्यावेळी Raj Thackeray काही थेटपणे त्यांच्यासोबत गेले नाहीत. अर्थात त्यावेळी शिवसेना एकत्रित होती आणि ती भाजपसोबत होती, त्यामुळं तो प्रश्न निर्माण होण्याचा काही मुद्दा नव्हता. पण त्यावेळी राज ठाकरेंनी म्हणजे 2014च्या निवडणुकीमध्ये किती उमेदवार दिलेले होते लोकसभेला, तर 10 उमेदवार दिलेले होते आणि बहुतांश उमेदवार हे शिवसेनेच्या विरोधात दिलेले होते शहरी भागामध्ये आणि त्यावेळी त्यांना लोकसभेला 0 जागा मिळाल्या. आता खरं तर हा बिनशर्त पाठिंबा जो आहे राज ठाकरेंचा तो भाजपला नेमका का हवा असेल? कारण राज ठाकरेंची सभा, त्याला गर्दी जरी भरपूर होत असली तरी त्यांच्या मतांची टक्केवारी नेमकी किती आहे हा याच्यातला प्रश्न आहे. कारण हा या बिनशर्त पाठिंब्याचं राजकीय वजन नेमकं काय आहे ते सुद्धा आपण तपासलं पाहिजे. आणि मनसेचं जर आपण रिपोर्ट कार्ड बघितलं तर ते रिपोर्ट कार्ड मी तुम्हाला एकदा वाचून दाखवतो. 2009 पासून आपण सुरुवात करू. 2009च्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरेंनी जागा लढल्या 11, त्यांना जागा मिळाल्या 0, मतं मिळाली 15 लाख, मतांची टक्केवारी होती 4.7%. हे लोकसभेला. 2009ची विधानसभा निवडणूक, जागा लढल्या 143, जागा जिंकल्या 13, मतं मिळाली 25 लाख, मतांची टक्केवारी 5.71. 2014ला लोकसभा निवडणूक, किती जागा लढल्या 10, जिंकल्या 0, मतं मिळाली 7 लाख, मतांची टक्केवारी 1.5%. 2014 विधानसभेची निवडणूक, जागा लढल्या 139, जिंकल्या 1, मतं मिळाली 16 लाख आणि मतांची टक्केवारी 3.1%. 2019ला त्यांनी लोकसभेची निवडणूक पुन्हा लढवलेली नव्हती. त्यावेळी लाव रे तो व्हिडिओ असं म्हणत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या एक प्रकारे त्यांच्या भूमिकेला समर्थन करणारी भाषणं केली, पण लोकसभा निवडणूक त्यांनी लढवलेली नव्हती. नंतर 2019ला विधानसभा निवडणूक ते लढले, पण त्यावेळी सुद्धा त्यांचा एकच आमदार निवडून आला. त्यामुळं हे राज ठाकरेंच्या पक्षाचं राजकीय रिपोर्ट कार्ड आहे. आणि जर आपण याच्यावरती नजर टाकली तर 2009 हा त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा पीक होता, ज्यावेळी त्यांना विधानसभेला सर्वाधिक 5.71% मतं मिळालेली होती, लोकसभेला 4% मतं. आणि जर आपण 2014 नंतर राजकीय क्षितिजावरती मोदींचा जो उदय झाला त्याच्यानंतर राज ठाकरेंची मतं जी आहेत लोकसभेला विशेषतः ती 1.5% राहिलेली आहेत. आणि त्या 1.5% मग बिनशर्त पाठिंबा याची नेमकी डील काय असू शकते? आता एकतर हे स्पष्ट झालं की तिकिटा म्हणजे त्यांच्या चिन्हावर लढण्याची ऑफर राज ठाकरेंना होती कमळाच्या चिन्हावरती, पण ती त्यांनी घेतली नाही. जागा जर मिळाल्या असत्या तर त्या अगदी 1 किंवा 2 जागा त्यांना मिळाल्या असत्या. राज ठाकरेंचा आत्ता एकच आमदार आहे. त्यांच्या लोकसभेमध्ये पक्षाच्या स्थापनेपासून कधीही एकही खासदार जो आहे तो निवडून आलेला नाहीये. आणि या पार्श्वभूमीवरती त्यांची हीच ताकद बघून ऑफर जी आहे ती भाजपनं केलेली असणार आणि त्याचमुळं आत्ता थेट भाजपसोबतचं असोसिएशन दाखवण्यापेक्षा आपल्या पक्षाला खरी वाढवण्याची गरज जी आहे ती महानगरपालिकामध्ये आहे, ती विधानसभेला आहे, याचा विचार करून राज ठाकरेंनी कदाचित आपली झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवल्याचं दिसतं आहे. म्हणजे आपल्या मतांची टक्केवारी लोकसभेला कमी आहे, तर आपली ताकद राजकीय सभांमध्ये आहे, तर केवळ तीच आत्ता आपण भाजपला देऊयात आणि त्याच्या बदल्यामध्ये मग विधानसभेला आपल्या पक्षाला जे हवं ते पदरात पाडून घेऊयात. हीच राज ठाकरेंची सध्याची भाजपसोबतची डील जी आहे ती झालेली असणार, याच्यामध्ये काही शंका वाटायचं कारण नाहीये. कारण मी जसं म्हटलं की सध्याच्या म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, एकीकडे महायुती, एकीकडे महाविकास आघाडी, सगळ्यांनी सगळ्या बाजू बदलून झालेल्या आहेत आणि त्याच संपूर्ण राजकारणावरती राज ठाकरे टीका करत आले. कालच्या सभेमध्ये सुद्धा त्यांनी बिनशर्त पाठिंबा देण्याच्या आधी एक शब्द वापरलेला होता, मतदारांना आव्हान केलेलं होतं की महाराष्ट्रातला हा राजकीय व्याभिचार जो आहे तो थांबवा. आता हा राजकीय व्याभिचार नेमकं कोण करतंय, कोणामुळे होतोय याचा पण विचार करण्याची गरज आहे. आणि या विधानाच्या पाठोपाठ राज ठाकरे भाजपला किंवा एक प्रकारे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाला बिनशर्त पाठिंबा जो आहे तो जाहीर करतायत. आणि त्यामुळं याच्या आधी कितीतरी वेळा म्हणजे त्यांनी हे सांगितलेलं होतं की या सगळ्या राजकारणाचा आपल्याला वीट आलेला आहे आणि त्याच्यापेक्षा एक वेगळी आशा, एक वेगळा पर्याय जो आहे तो मनसेनं देण्याची गरज असताना राज ठाकरेंनी मात्र भाजपसोबत अशा अरेंजमेंटमध्ये जाणं पसंत केलेलं आहे. म्हणजे एक पक्ष म्हणून जर आपण विचार केला तर कुठल्याही पक्षाची ताकद ही ती निवडणूक लढण्यावरती असते. पक्ष वाढतो तो त्या प्रेरणेतून, त्या महत्वाकांक्षेतून कार्यकर्ते तयार होत असतात. पण राज ठाकरेंनी निवडणुकीबद्दलचा हा संभ्रम अनेक वेळा दाखवलेला आहे. लोकसभा निवडणूक ते लढवत नाहीत अनेकदा वेगवेगळ्या भूमिका जाहीर करून. एकदा त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं होतं की मी आता विधानसभेची निवडणूक लढणार, मग ते कुठल्या मतदारसंघातून लढणार याची चर्चा सुरू झाली, पण अचानक त्याच्यावरून देखील त्यांनी यू टर्न घेतला आणि आता यावेळी त्यांनी हा बिनशर्त पाठिंबा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वासाठी जाहीर केलेला आहे. आता हा कितव्यांदा बिनशर्त पाठिंबा आहे हे देखील आपल्याला शोधावं लागेल, कारण याच्या आधी 2019ला सुद्धा त्यांनी अशाच पद्धतीचा एक बिनशर्त पाठिंबा जो आहे तो दिलेला होता. कालच्या म्हणजे लावरे तो व्हिडिओपासून आता आपण बिनशर्तपर्यंत येतोय याचं जे त्यांनी क्लॅरिफिकेशन दिलं त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की आपण नरेंद्र मोदींच्या चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणत आलो, पण हे खरंच म्हणजे सत्य आहे का याचा सुद्धा विचार करण्याची गरज आहे. कारण 2019ला राजकीय सभांमध्ये राज ठाकरे असं सांगत होते की आधी देशाच्या राजकीय पटलावरून या दोन व्यक्तींना, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना हटवा, मग काय आहे ते आपण बघू, कशा पद्धतीचे अरेंजमेंट करायच्यात काय आहे, आधी या दोघांना हटवणं गरजेचं आहे, अशा पद्धतीची भूमिका त्यावेळी राज ठाकरे मांडत होते. आणि आता त्यांची भूमिका जी आहे ती बदललेली आहे. ते असं म्हणतायत की भविष्यामध्ये सुद्धा मी चांगल्याला चांगलं, वाईटाला वाईट म्हणत राहीन, मला जे पटेल त्याच्यावरतीच समर्थन करेन. खरं तर हा पण विचार करण्याची गरज आहे की शिवसेना सुद्धा हेच करत होती एकत्रित असताना. महाराष्ट्रामध्ये एकत्रित सरकार असताना सुद्धा शिवसेना भाजपला काही मुद्द्यांवरती विरोध करत होती. बुलेट ट्रेनवरती विरोध होत होता. सामनामधून सुद्धा एकत्रित सरकार असताना विरोधाच्या भूमिका अनेकदा जाहीर झालेल्याच होत्या. त्यामुळं भाजपसोबत असताना शिवसेना देखील हेच करत होती. मग राज ठाकरेंच्या या वेगळ्या पवित्र्यामध्ये नेमकं काय वेगळेपण आहे याचा देखील विचार करण्याची गरज आहे. आता साहजिक आहे की या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर राज ठाकरेंचं खरं लक्ष जे आहे ते विधानसभा असणार आहे. एकतर पहिली गोष्ट म्हणजे लोकसभेला बिनशर्त पाठिंबा असं जाहीर केल्यानंतर ते असं पण म्हणाले की कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी मी राज्यभर दौरे करणार आहे. याचाच अर्थ कदाचित त्यांच्या राजकीय सभा होत राहतील आणि त्याच्यामधून ते भाजपला पूरक अशा पद्धतीची भूमिका घेत राहतील. काँग्रेस राष्ट्रवादीच्या किंवा शिवसेना ठाकरे गटाच्या भूमिकांवरती ते आसूड ओढत राहतील. त्यामुळं त्यांच्या एकूण नेतृत्वाची जी ताकद आहे त्याचा असा वापर जो आहे तो कदाचित भाजपला होऊ शकतो. त्यामुळं आत्ता बिनशर्त पाठिंबा आणि त्याच्या बदल्यामध्ये मग विधानसभेला एक वेगळी भूमिका, म्हणजे विधानसभेला परत थेट भाजपसोबत किंवा शिंदेसोबत राज ठाकरे येतील का आणि ते या तीन पक्षांसोबत येतील का? कारण आत्ता तर एक चित्र दिसतंय की विधानसभेला हे तीन पक्ष एकत्रित लढतील महायुतीतले असं बिलकुल वाटत नाही जागा वाटपाची सगळी स्थिती बघितल्यानंतर. आणि त्याच अरेंजमेंटमध्ये आपल्यासाठीची जागा नीट मोकळी असावी याचाच विचार कुठेतरी राज ठाकरेंनी या बिनशर्त पाठिंब्यातून केलेला दिसत आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? राज ठाकरेंची बिनशर्त पाठिंब्याची भूमिका योग्य आहे की नाही कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि या व्हिडिओमधल्या कुठल्या गोष्टींबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील, शंका असतील, तुमच्या काही तक्रारी असतील तर त्या सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.